नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला पितृपक्षामध्ये केली जाणारी पाच भाज्यांची मिळून एक भाजी करून दाखवणार आहे. कांदा लसूणचा वापर न करता मी ही भाजी करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. इथं भोपळा घेतलेला आहे, भोपळा सोलून कापून असं बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. गवार घेतलेले आहे, गवारसुद्धा असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. बटाटा आहे, बटाटा सोलून त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत. वालीच्या शेंगा त्या कापून घेतलेल्या आहेत. इथं भेंडी आहे, भेंडीचं प्रमाण मी कमी घेतलेलं आहे, तुम्ही अजूनही कमी करू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर जास्त वाढवू शकता. याच्यातली कुठलीही भाजी तुम्ही प्रमाणामध्ये वाढवू शकता. तर इथं मी पॅनमध्ये एक चमचा तेल ओतून घेते. तेल आपण गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी पाव चमचा मोहरी टाकून घेते. आता लगेचच मी सात ते आठ अशा मिरच्या कापून घेतल्या, त्या घालून घेते. मिरच्या सुद्धा आपण अशा परतून घ्यायच्या. मिरच्यांचा जो तिखटपणा आहे तो तेलामध्ये उतरला पाहिजे. तर प्रथम मी इथं भेंडी घालून घेते तेलामध्ये, कारण भेंडीमध्ये बुळबुळीपणा जास्त असतो, त्याच्यामुळे भेंडी थोडीशी तेलामध्ये अशी परतून घ्यायची. भेंडी सुद्धा तेलामध्ये छानपैकी परतून झालेली आहे. आता आपण बाकीच्या भाज्या घालून घेऊया. त्या सुद्धा भाज्या आपण परतून घेऊया. या भाज्या आपण वाफेवरच शिजवून घेणार आहोत, जराही पाण्याचा वापर करणार नाही आहोत. आता याच्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. तर इथं धने पावडर आहे, जिरा पावडर आहे, हिंग आहे, हळद आहे, सर्व मी याच्यामध्ये घालून घेते. तिखटपणा येण्यासाठी मी मिरची घालून घेतलेली आहे आणि इथं सेंधव मीठ मी घालून घेते. आता आपण हे सर्व परतून घेऊया. आता या भाज्या आपण मंद गॅसवर शिजवून घेऊया. भाजी आता आपण चेक करून घेऊया. भाजी आता छानपैकी शिजली गेलेली आहे. जराही पाण्याचा वापर न करता मी वाफेवरच ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तुम्हाला मी चेक करून दाखवते. हे पहा, बटाटा पण शिजला गेलेला आहे, भोपळा पण शिजला गेलेला आहे, भेंडी तर शिजली गेलेली आहे. सर्व भाजी मस्तपैकी झाली आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा चिंचगुळाची चटणी घालून घेते. आता आपण परतून घेऊया.
आता याच्यामध्ये मी थोडं ओलं खोबरं घालून घेते आहे. आता आपण परतून घेऊया. कांद्या लसूणचा वापर न करता एकदम सात्विक अशी भाजी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. तुम्ही या पितृपक्षाच्या पंधरवड्यामध्ये अशी सात्विक भाजी तुम्ही करून पहा. अतिशय चविष्ट आणि स्वादिष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.